नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे कॉईन्स आहे. आपल्या भारत देशामध्ये 1980पासून जे कॉईन होते, आठाण्यापासून 5 पैशापासून, तर आता 20चा सुद्धा डॉलर आलेला आहे. आता 20चा डॉलर माझ्याकडनं आहे, पण जे 5 पैशापासून ते 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपयापर्यंतचा कॉईन आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तो म्हणजे पप्पांनी साठवून ठेवले ते पैसे आठवण म्हणून पोरांना, पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी की आपल्याकडे हे हे कॉईन म्हणजे आपल्या भारत देशाचे हे हे कॉईन होते. तर मित्रांनो, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे हा छोटासा. तर तुम्ही तुमच्या लहान लहान पोरांना सुद्धा हा व्हिडिओ दाखवू शकता कॉईनचा. आपल्या भारत देशामध्ये किती छोटे छोटे कॉईन होते, म्हणजेच 5 पैशापासून सुरुवात होती. त्याच्या अगोदर पण असू शकतात, ते पण मला माहीत नाही, पण आपल्याकडे जे अवेलेबल आहेत ते 5 पैसे आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या. आज आता मी आहे सध्या कोकणामध्ये माझ्या गावी. तर पप्पांनी जे कॉईन ठेवले होते साठवून, तर ते मला भेटले. तर बोललो व्हिडिओ पण बनवूया, तुमच्यापर्यंत पोहोचूया. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर असं आहे कोकणातलं आता सध्याचं वातावरण. संध्याकाळचा पाऊस येतो. तिकडे वरती सह्याद्री आहे आणि त्या सह्याद्रीच्या पलीकडे आहे पाटण आणि दुसरे गाव आहे तिकडे पाटण, पाथरपुंज वगैरे त्या साईडला आहे. इकडं कोयना आहे ह्या साईडला, वरती गेलात तर इथून वरतून जाऊ शकतो. आणि म्हणजे तिकडे वरती गडसुद्धा आहे, भैरवगड आमचा इकडचा, 5 गावांचं का 7 गावांचं ते आहे. तर तिकडे वरती गड आहे. तर इकडे आपली वस्ती आहे गावची, 4 घरं इकडे आहेत, वरती 4 घरं आहेत. तर अशा प्रकारे आहे गावचं वातावरण. आता भात कापणी येईल थोड्या दिवसांत, गणपती आल्याच्या नंतर. तिकडे पर्याय आहे छोटासा. तर मित्रांनो, इकडे बघताय आपण लाईनीत सर्व ट्रेन लावले आहे, सगळं कॉईनची. किती डब्याची ट्रेन असेल काय माहीत नाही, मी पण नाही मोजले, पण हे सर्व कॉईनच साठवून ठेवलेले आहेत. इकडं हां, जुने पुराणे.
जुना पुराणा.
हे इंजिनचा डब्बा आहे पहिला, तो म्हणजे आहे, मला दाखवतो, 5 पैसे आहेत हे.
ते कसं असतात तर बघायचं.
हां, 89चा आहे, 1989. आणि त्याच्यानंतर हा 10 पैशाचा आहे, थोडा खराब झाला आहे.
तो काढ ना.
त्याच्यानंतर हा पण 10 पैशाचा आहे, 84चा आहे. त्याच्यानंतर हा दिसतोय तो पण 10 पैशाचा आहे, त्याचं साल नाही समजून येत आहे. त्याच्यानंतर हा साल पूर्ण हे पण गेलं आहे, पूर्ण स्क्रॅचेस आलेत, पण हा पण 10 पैसे आहेत. त्याच्यानंतर हे पण 10 पैसे आहेत, आणि हे 10 पैसे, हे बघा, हे पूर्ण क्लिअर दिसत आहेत. नंतर हा 88चा आहे कॉईन. त्याच्यानंतर हा बी, हे पण 10 पैसे आहेत, 86 आहे, 1986. नंतर हे 10 पैसे आहेत, हे थोडे चांगले दिसत आहेत, हे आत्ताचे आहेत म्हणजे 96चे आहेत. त्याच्यानंतर हे 20 पैसे चालू झाले इथून. हे बघा, हे 20 पैसे आहेत, हे पण 20 पैसे आहेत 1984. त्याच्यानंतर हे पण 20 पैसे आहेत, 86चे आहेत. त्याच्यानंतर हे 91मधले आहेत 20 पैसे, हे 90मधले आहेत 20 पैसे. तर इकडे बघताय हे 25 पैसे, हे 25 पैसे, हे 25 पैसे, हे 25 पैसे, नंतर हे 25 पैसे. हे थोडे खराब झालेत, हे जुने असावे पण याचं दिसत नाही कितीचे आहेत ते. 5 लिहिले, 85 वगैरे काहीतरी असू शकतं. हे पण 25 पैसे आहेत. आणि हे 8 आणे आहेत. म्हणजे आम्ही होतो तेव्हा, आम्ही जन्मल्याच्या नंतर हे 25 पैसे वगैरे चालत होते.
त्याच्या अगोदरपासून.
हां, म्हणजे मला माहितीप्रमाणे हे 25 पैसे चालायचे. त्याच्यानंतर हा 1 रुपया 99चा 1 रुपया आहे, हा 2001चा 1 रुपया आहे, हा 1 रुपया, हा हे आताचेच पैसे आहेत सर्व. 1 रुपया थंब आहे. त्याच्यानंतर हे 2 रुपये दाखवलेत. त्याच्यानंतर हे 2 रुपये आहेत. त्याच्यानंतर हे 2017चे 2 रुपये आहेत. त्याच्यानंतर हे 2 रुपये आहेत, हे आत्ताचेच नवतरचे आहेत. आणि हे 2 रुपये, हे पण आताचेच आहेत.
आत्ताच आहेत ते.
आणि हे 5 रुपये आहेत, हे थोडे 2015 किंवा 13च्या आसपासचे असावे. आपण ह्याला पलटी करूया. 2008चे आहेत, हे 2008चे आहेत. त्याच्यानंतर हे 10 रुपये आहेत, हे कधीचे आहेत बघूया. हे 10 रुपयावर काय लिहिलेलं नाही की कधीचे आहेत, पण हे आहेत. हे पण 10 रुपये आहेत. हे सगळे आताचे आहेत, 15च्या नंतरचे कदाचित. जर 20चा डॉलर आपल्याला भेटला नाही, 20चा डॉलर पण होता. तर अशा प्रकारे पप्पांनी साठवून ठेवलेले पैसे हे सर्व आताचे आहेत, पण हे मेन आहेत साठवून ठेवलेले. हे आपल्याला आता 1 रुपया आता बघायला भेटतो, हे पैसे इथून बघायला नाही भेटत. 50 पैसे, 25 पैसे, हे पैसे बघायला नाही भेटत. आता हे चलनात नाही आहेत.
4 आणे, 5 पैसे, 20 पैसे.
हां, हे चलनामध्ये पैसे नाही आहेत. हे 20 पैसे, हे इकडे, हे इकडे परत बघून घ्या. हे बघा, हे पैसे, हे बघा.
आता पुढच्या पिढीला समजणार नाही कसं होतंय कसं नाही.
हां, तर हे हां बघा,
5 पैसे कसं होते.
1988, हे 10 पैसे, हे 10 पैसे, हे 10 पैसे, हे बघा, हे बघा इथून, हां हे बघा, इकडनं अशी लाईन लागली आहे इथपर्यंत तिथपर्यंत.
म्हणून तर ठेवलेलं आहे पोरांना बघायसाठी.
एवढे पैसे आहेत आपल्याकडे. एवढे किती आहे टोटल कॉईन? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 16 17 18 19 20 21. 21 कॉईन आपल्याकडे जे चलनात नाहीत पैसे ते आहेत. आणि त्याच्यानंतर 1 रुपया चलनात आहे, म्हणजे अजून चालतो.
हाय अजून 1 रुपया.
तर हे बाकीचे कॉईन आहेत इथून.
तर आपल्याकडे इकडे आई आहे. आणि जेव्हा तुमच्या टायमाला काय काय चाराने पैसे वगैरे चालायचे ना,
हा, 4 आणे 5 पैसे असं चालायचं.
5 पैसे पण चालायचे ना. ते हे जे 5 पैसे आहेत, 5 पैशाला हे बघा, हे 5 पैसे आहेत, हे बघा इथे.
हा, 20 पैसे.
तर ह्या 5 पैशाला किती चॉकलेट वगैरे भेटायची?
एक.
एक चॉकलेट 5 पैशाला.
हा, 5 पैशाला एक चॉकलेट.
हां, 5 पैशाला म्हणजे
मग आता त्याच्यात आणखीन 10-10 रुपये असे भेट मिळून 20 पैसे झाले की मग चार झाले चॉकलेट.
हां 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 म्हणजे हे 5 पैशांचे जर आपल्याकडे 4 असले ना तर 20 पैसे होतात. तर त्याचे 4 चॉकलेट भेटणार ना.
हां. हो.
आणि वगैरे खाऊ वगैरे कसा भेटायचा? म्हणजे चणे बिणे भेटायचे ना शाळेत जाताना?
चणे 50 पैसे.
50 पैसे.
हा, 1 रुपयाला असं मिळून ते चणे देणार.
हां हां, म्हणजे आपल्याला जितके पाहिजे तेव्हा तेव्हा म्हणजे तसे घ्यायचे 20 पैशाचे वगैरे.
हां, घ्यायचे. हां, म्हणजे हे पैसे आहेत ना, ते 50 पैसे जोडायचे.
हां हां हां
जोडून ह्याच्यात 1 रुपया करायचा.
हां, 1 रुपया करायचा.
हा, 1 रुपया करायचा.
हां हां हां.
मग ते आणि काय करणार, 1 रुपया झाला की मग चणे देणार ते.
मग तेव्हाचे ते तसे 1 रुपया मानले जायचे, कारण हे 10 5 पैशाचे जास्त करून 20 पैशाचे द्यायचे ना.
हां, 20 20.
हां, हे बघा इथं 20 पैसे आहेत.
हां, हो, 20 पैसे आहेत हो.
हां, 20 पैशाचे चणे भेटायचे ना, का त्याच्याहून कमी ह्याच्यामध्ये द्यायचे कोण?
कमी नाही जास्त द्यायचं.
हां, ते का 20 पैशामध्ये द्यायचे ना सर्व.
हां, द्यायचं एवढं एवढं चणे.
हां, आणि त्याच्यानंतर मग हे 20 पैसे आहेत इकडं. नंतर ह्याच्यामध्ये काय पैसा होता का 20 पैशाच्यामध्ये? नव्हत नाही ना.
नाही, त्याचे नाही.
त्याच्यानंतर हा हे चालू झाले ना 25 पैसे, 25 पैसे, 20, 25, 25.
हां हां
त्याच्यानंतर हे 50 पैसे, त्याच्यानंतर 1 रुपया चालू झाला ना.
हां, 1 रुपया चालेल.
हां, आपला 1 रुपया बघा 99पासून आहे, 99चा हा त्याच्या आसपास असू शकतो 99 1 रुपया आपला.
हं,
आणि 2 रुपये पण जुने होते.
जुने.
हां, पण ह्याच्यामध्ये नाही आहेत. पण ह्याच्यामध्ये आहे ना आपले हे चाराने हे आहेत ना आटाने, हे कधीचे आहेत बघूया. हे 2000चे आहेत. 2000 आहे बघा इथं दिसतंय.
हं, पण आता त्यातले नाही आहे.
हां, तर हे चलनामध्ये नाही आहेत. हे 2000पर्यंत आपला आटाने चालायचे. हे 50 पैसे, हे 2 केले की 1 रुपया व्हायचा.
हो,
त्याच्यानंतर हे 4 केले, हे 2 केले की हा आटाने झाले. त्याच्यानंतर हे टोटल 4 केले की 1 रुपया झाला.
1 रुपया.
हा 1 रुपया झाला आहे बघा. हे टोटल 4 केले 25 पैसे की 1 रुपया झाला. तर अशा प्रकारे भरपूर चिल्लर व्हायची. बसवाल्यांना 1-1 रुपयासाठी हे 4 द्यायला लागायचे.
हं,
आणि लास्टला शेवटी शेवटीला ना हे जे आटाने आहेत ना ते पण बसमध्येच चालायचे. हे सरकारी गाड्यांमध्ये फक्त चालायचे.
हो.
आणि हे बाकीचे आहेत ना हे पण 4 केले की आटाने व्हायचे. तर हे पण बसमध्ये चालायचे, रिक्षावाले वगैरे घ्यायचे नाहीत Mumbai ला पण. बघा तुमच्याकडे असतील असे कॉईन तर कमेंट्स करून नक्की सांगा, तुमच्याकडे असे कलेक्शन करून ठेवलेले आहेत का पैशांची, हां पूर्वीचे पैसे.
पूर्वीचे
तर माझा विचार आहे यांना फ्रेम करून ठेवायचं असं, कारण फ्रेम केली ना तर हे असं दोन्ही साईडनं बघता नाही येणार, तर असं काहीतरी बनवायला पाहिजे, दोन्ही साईडनं बघता येतील फ्रेम काचेची.
जुन्यातले. हा,
तर असा विचार आहे, बघूया. कारण हे आपण पप्पांनी प्लॅस्टिकमध्ये ठेवलेले आहेत पेटीमध्ये, तर ते कुठे ना कुठेतरी जाऊ शकतात, तर त्याच्यासाठी काहीतरी करायला लागणार, हे फ्रेम करून ठेवायला लागणार.
आताच्या पिढीला बघायला.
बघा किती पैसे आहेत, हे आताचे आहेत आणि हे पहिल्यातले पैसे आहेत बघा.
1 रुपया चालू आहे अजून.
हां आता 1 रुपया चालू आहे, पण आपल्या हां 50 पैसे वगैरे कट झाले आहेत, पण आपल्या चॅनलवर जुनी जुनी माणसं आहेत बघणारे व्हिडिओ, तर नक्की सांगा तुम्ही कोणते कोणते पैसे यूज केले त्याच्यातले, आणि 5 पैशाच्या आधी कोणता पैसा होता ते पण नक्की कमेंट्स करून सांगा, जर तुम्ही तो चालवला असेल किंवा बघितला असेल तर.
हा, 50 पैसे कट झालेत ना. कट झाले. हा,
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता पैशांचा. तर थोडीशी हां 5 पैशाच्या आधीच आम्हाला माहीत नाही, मम्मीला पण नाही माहिती आहे आणि मला पण नाही माहिती आहे, जे होते ते मी दाखवले.
5 पैशाच्या आधीचा काही माहिती नाही, आठवत नाही. हा.
तर मित्रांनो कमेंट्स करून नक्की सांगा, सगळं कळवा जेवढे सांगितलेत तेवढं प्रश्न. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका आणि कमेंट्स करा, लाईक करा. तर कमेंट्स केले तर कळेल की पैसे होते की नाही. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तुम्ही tata bye bye, take care, काळजी घ्या.